धनंजय मुंडेंना आमदारकीपासून दूर ठेवा, त्यांची चौकशी करा, मनोज जरांगे पाटलांची मागणी. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भात बीड पोलिसांनी कोर्टात आरोपपत्र दाखल केलेलं आहे आणि यानंतर सोशल मीडियावर हत्येवेळी काढण्यात आलेले फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. या आरोपपत्रात वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी असल्याचं म्हटलेलं आहे आणि यानंतर राज्यभरातून धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. धनंजय मुंडे यांनी काल मंत्रिपदाचा राजीनामा दिला. दरम्यान आता मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांची आमदारकी काढून घेण्याची मागणी केली आहे. आज पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांची आमदारकी काढून घेण्याची मागणी केली. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर देशमुख यांच्या हत्येची चौकशी झालीच पाहिजे, असंही जरांगे यांनी म्हटलेलं आहे. बीड जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचे काम धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून होते का? देशमुख यांची हत्या झाल्यानंतर आरोपींनी मुंडे यांना फोन केला, त्याची चौकशी झाली पाहिजे. धनंजय मुंडे यांचे कार्यालय चालवण्याचं काम कराड करत होता, त्यासाठी मुंडे यांची चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे, असंही जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
पुरवणी तपासात धनंजय मुंडेंना तपासात घेणं खूप गरजेचं आहे आणि कुठलाही मुलाहिजा न ठेवता मंत्रिपदाचा, आमदारकीचा कुठलाही कसलाही दबाव न घेता तपास यंत्रणेनं आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी त्यांची चौकशी करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण त्यांचं मुख्य कार्यालय सुद्धा तो चालवत होता. कार्यालयीन सगळा कारभार एक नंबरचा आरोपी करत होता. म्हणजे इतकी मुभा दिली याचा अर्थ हे दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत, हे दोघांचं अंग एकच, काहीच बदल नाहीये. त्यामुळे या जे आता पाच सात आपण विषय सांगितलेत हे सगळ्यात त्यांची चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे आणि 302 मध्ये 100% धनंजय मुंडे त्याला अटक केलीच पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Beed.